नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाचे घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे 13 सप्टेंबर. मित्रांनो, लक्षात ठेवा, 13 सप्टेंबरचे महत्वाचे आपल्याला पॉईंट सगळे पाहायचे आहेत. मित्रांनो, लक्षात ठेवा, आज तारीख किती आहे? 13 सप्टेंबर. ओके, 13 सप्टेंबरचे सर्वचे सर्व घटक पाहतोय मित्रांनो आपण. सर्वप्रथम आपल्या सर्वांना गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. सर्वांचा दिवस सुंदर आणि जबरदस्त जावं आणि सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्या. चालू करूया आपण मित्रांनो. आजचा 13 तारीख आहे, 13 सप्टेंबरचे काही आपल्याला काही घडामोडी बघतो आपण, जे तारखा बघतो आपण, महत्वाचे दिवस. 1 सप्टेंबर लक्षात ठेवायची गोष्ट आहे की 7वा इंडिया पोस्ट बँकेचा स्थापना दिवस, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिन, 3 सप्टेंबर गगनचुंबी इमारत दिन, 5 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय धर्मदाय दिन, 6 सप्टेंबर राष्ट्रीय पुस्तक वाचन दिन, 7 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय गिधाड जागरूकता दिन, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिन आणि आत्महत्या प्रतिबंध दिन आहे. ठीक आहे, आजचा पहिला प्रश्न पाहतो मित्रांनो. एकूण टोटल 20 प्रश्न आहेत आपल्याला, 20 प्रश्न आपल्याला महत्वाचे पाहायचे आहेत. ठीक आहे, आजचा सिंगापूर साहित्य पुरस्कार खालील कोणास मिळाला असा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. तो उत्तर आहे प्रशांती राम यांना मिळाला. मग प्रशांती राम हे कोण आहेत? भारतीय वंशाच्या व्याख्याता प्रशांती राम यांना सिंगापूर साहित्य पुरस्कार मिळाला आहे. मित्रांनो, नानयांग टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीचे 32 वर्षीय लेक्चर प्रशांती राम यांना त्यांच्या पहिल्या लघुकथा सायकल 9 यार्ड साडीसाठी सिंगापूर साहित्य पुरस्कार मिळाला. किती काय काय लघुकथा सायकल 9 यार्ड साडीसाठी सिंगापूर साहित्य पुरस्कार मिळाला आहे. हा संग्रह सिंगापूर, सिडनी आणि न्यूयॉर्कसह अनेक पिढ्या स्थानांमधील तमिळ ब्राह्मण कुटुंबाच्या जीवनाचा शोध घेतो आणि स्थलांतर, ओळख आणि सांस्कृतिक उत्क्रांतीचा थीम प्रतिबिंबित करतो. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, या अनुषंगाने यांना हा पुरस्कार मिळालाय. नाव काय त्यांचं? प्रशांती राम यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. लक्षात असू दे प्रशांती राम बद्दल महत्वाच्या गोष्टी. पुढचा नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, दुसरा प्रश्न आहे ना, Greening steel pathway to sustainability या कार्यक्रमाचे आयोजन कोणत्या मंत्रालयाने केले आहे? उत्तर आहे मित्रांनो, पोलाद मंत्रालयाने केले आहे. तर काय आहे की पोलाद मंत्रालय 10 सप्टेंबर रोजी नवी दिल्ली येथे greening steel pathway to sustainability या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. शाश्वत पोलाद उत्पादनावर चर्चा करण्यासाठी मंत्रालय, शैक्षणिक संस्था आणि थिंक टँक मधील विविध तज्ज्ञ कार्यक्रमाला उपस्थित होते. कोण कोण होतं लक्षात ठेवा.
एक मंत्रालय, शैक्षणिक संस्था आणि थिंक टँक मधील विविध तज्ज्ञ. ठीक आहे. या कार्यक्रमात ग्रीन स्टील है ना ट्रान्झिशन चालूसाठी नेतृत्व आणि नाविन्य विषयावर पॅनल चर्चा झाली. ठीक आहे. भारतातील पोलाद क्षेत्राला हरित करणे, रोड मॅप आणि कृती योजना हा अहवाल जारी करण्यात आला. लक्षात ठेवायची गोष्ट आहे. 2070 साठी भारताच्या निव्वळ शून्य उत्सर्जन उद्दिष्ट सुद्धा थीम दिले, जेणेकरून पोलाद उत्पादन करताना तो सुद्धा आपण विचार करणं, लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. कारण पोलाद उत्पादन कार्बन कमी करणे, हवामान बदलाचा सामना करण्यासाठी अत्यावश्यक आहे. आता सांगितलं 2070 पर्यंत आम्हाला कार्बन शून्य करायचंय, लक्षात असू दे. ठीक आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, महत्वाचा तिसरा प्रश्न, अबुधाबीमध्ये पहिली उत्पादन सवलत कोणत्या कंपनीला मिळाली है ना? युएई मध्ये अबुधाबीमध्ये लक्षात ठेवा उत्पादन सवलत कोणत्या पहिल्या कंपनीला मिळाली? आपण पाहायला गेलं तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे तर बीपीसीएल ला मिळाली. मग बीपीसीएल काय फुल नेम आहे? भारत पेट्रो है ना रिसर्च लिमिटेड, बीपी सॉरी उपकंपनी असते म्हणजे बीपीसीएल ची उपकंपनी तिला मिळाले, लक्षात ठेवा. तर उत्तर काय मित्रांनो? बीपीसीएल लक्षात ठेवा. ऍक्च्युली पाहायला गेलं बीपीसीएल ची उपकंपनी कुठली? भारत है ना पेट्रो रिसोर्स लिमिटेड म्हणजे बीपीआरएल ला मिळालंय, पण बीपीसीएल ची ती उपकंपनी आहे. ठीक आहे. हा 2019 मध्ये यशस्वी शोध सुरू झाल्यानंतर बीपीआरएल आणि इंडियन ऑइल यांच्या संयुक्त उपक्रम ऊर्जा भारत पीटीई लिमिटेडला हा सवलत देण्यात आली. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, पॉईंट खूप महत्वाचा. बीपीआरएल ला पहिल्यांदा अबुधाबीमध्ये उत्पादन करण्यास सवलत मिळाली, ती उपकंपनी कोणाची? बीपीसीएल चे. दोन्ही पॉईंट क्लिअर असावे, लक्षात ठेवा. ठीक आहे. ऑप्शनला बीपीसीएल पण किंवा बीपीआरएल पण येईल, दोन्ही आपल्या डोक्यात बसणं गरजेचं आहे. ठीक आहे. पुढील प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट क्वेश्चन लक्षात ठेवा. IAF 12 ते 14 सप्टेंबर 24 दरम्यान टिंबटिंब येथे इंडियन डिफेन्स एव्हिएशन है ना एक्सपोजिशन 2 म्हणजे IDX 24 आयोजन करत आहे. तर कुठे करत आहे? जोधपूरमध्ये आयोजन करत आहे. थोडं आपण डिटेल पाहू याच्याबद्दल की 12 ते 14 सप्टेंबर दरम्यान जोधपूर येथे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, इंडियन डिफेन्स एव्हिएशन एक्सपोजिशन चे आयोजन करत आहे जोधपूरमध्ये, राजस्थान. ठीक आहे. सहभागीमध्ये भारतीय विमान वाहतूक, DRDO, DPSU, खाजगी उद्योग आणि स्टार्टअप यांचा समावेश आहे, ज्याचे उद्दिष्ट विदेशी भागीदारांसह निर्यातसह उत्पादन वाढवणे, निर्यातसह उत्पादन वाढवणे. त्या अनुषंगाने DRDO, DPSU, खाजगी उद्योग आणि स्टार्टअप सुद्धा आहे. ठीक आहे. आणि हायलाइट्स मध्ये RF gun, high altitude pseudo satellites आणि AVVR smart tools आणि बरेच काही यासारखे अत्याधुनिक तंत्रांचा समावेश आहे. आपल्या देशाचे जे काही महत्वाचे त्या सर्वांचा समावेश करण्यात आलेला आहे, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, आदिवासी विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्र राज्य सरकारने कोणत्या जिल्ह्यात आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा केली आहे? तर उत्तर आहे नाशिक जिल्ह्यामध्ये करत आहे. ठीक आहे. काय आहे, की आदिवासी राज्यपाल श्री महाराष्ट्राचे राज्यपाल श्री जे आहेत आदिवासी विद्यार्थ्यांचा विकासासाठी व त्यांच्या चांगल्या आहे ना, सीपी राधाकृष्णन लक्षात ठेवायची गोष्ट आहे, की नाही, तर चांगल्या भविष्यासाठी महाराष्ट्र राज्य आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे. राधाकृष्णन यांनी कार्यक्रमात केली. विद्यापीठ महाराष्ट्र नाशिक जिल्ह्यात स्थापन करण्यात येणार आहे. म्हणजे हे विद्यापीठ जे आदिवासी विद्यापीठ आहे मित्रांनो, ते सीपी राधाकृष्णन यांनी सांगितलं की बाबा आपण नाशिक जिल्ह्यात स्थापन करणार आहोत, ही घोषणा सुद्धा त्यांनी केलेली आहे, है ना. तर बालवाडी स्तरांपासून ते पदव्युत्तर, म्हणजे बालवाडीपासून ते पदव्युत्तर पर्यंत लक्षात ठेवायची गोष्ट आहे, इथपर्यंत एज्युकेशन आदिवासी लोकांना दिलं जाणार आहे. आणि या विद्यापीठात 80% जागा राखीव असतील फक्त आदिवासींसाठी. ठीक आहे. हा आणखी एक पॉईंट महत्वाचा आहे की महाराष्ट्र विद्यापीठ अधिनियम 1984 नुसार ते राज्य विद्यापीठाने विद्यापीठांच्या कुलगुरूचे अधिकार मिळवतात आणि त्यानुसार कुलपती जे असतात, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, राज्याचे राज्यपाल जे असतात मित्रांनो ते कोण असतात मित्रांनो? कुलपती असतात, कुलपती असतात, लक्षात ठेवा. हा कायदा कोणता आहे? महाराष्ट्र विद्यापीठ अधिनियम 1984 नुसार. आणि विद्यापीठाचे कुलगुरू कुलगुरू असतात, लक्षात ठेवा, कुलपती हे राज्यपाल असतात, हे घोषणा करू शकतात. ठीक आहे, एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, सहावा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडेच नागरी विमान वाहतूक विषयक दुसरी आशिया पॅसिफिक मंत्रीस्तरीय परिषद आयोजित केली आहे? तर कुठे केली आहे? तर भारतात केली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, नागरी विमान वाहतूक विषयक दुसऱ्या आशियाई पॅसिफिक मंत्रीस्तरीय परिषदेचे आयोजन करणार आहे. ठिकाण नवी दिल्ली, 11 ते 12 सप्टेंबर, म्हणजे काल झाली. 41 देशांचे 250 प्रतिनिधी उपस्थित होते, लक्षात ठेवा. PM Modi सुद्धा आपले उपस्थित होते. आणि ही परिषद भारत सरकार आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने झालेली आहे. आणि पहिली बैठक लक्षात ठेवा बीजिंग 2018 मध्ये झाली होती आणि दुसरी बैठक आता भारतात झालेली आहे, माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, पुढील प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, की पहिला व्यावसायिक स्पेस वॉक है ना, पोलारिस डॉन मिशन केव्हा प्रक्षेपित करण्यात आले? ठीक आहे, थोडं याच्यात डिटेल पाहूया, थोडं मी बॅक पेजला लिहिले, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा पोलारिस डॉन मिशन पहिला व्यावसायिक स्पेस वॉक इतिहासात पहिल्यांदा खाजगी क्रू अंतराळ स्पेस वॉक करणार आहे. ठीक आहे, खाजगी क्रूज आहे, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, तो स्पेस वॉक करणार आहे, पहिला असा आहे. ठीक आहे, है ना, पोलारिस डॉन हे नासा मिशन नाही, नासाचे मिशन नाही, लक्षात ठेवा, है ना, मिशन नाही आहे, लक्षात ठेवा. तर काय आहे मित्रांनो, हे एक स्पेस वॉक आहे. आपण काय करतो, स्पेसमध्ये एक वॉक करून येऊ शकतो. ठीक आहे, हा 10 सप्टेंबर 24 रोजी नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून मिशन यशस्वीरित्या प्रक्षेपित करण्यात आले. पृथ्वीच्या पृष्ठभागापासून अंदाजे 700 किलोमीटर अंतरावर ते उंचीवर जाणार आहे, लक्षात ठेवा. आणि स्पेस एक्सच्या फाल्कन 9 हे जाणार आहे, कुठलं फाल्कन 9 नंबर जाणार आहे. ठीक आहे, हा स्पेस वॉक्सला एक्स्ट्रा व्हेक्युलर ऍक्टिव्हिटी असेही म्हणतात. स्पेस एक्स डिझाईन केलेल्या एक्स्ट्रा व्हेक्युलर ऍक्टिव्हिटी स्पेस आहे ना, स्पेस सूटसह क्रू प्रथमच व्यावसायिक एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे EVA म्हणतात त्याला शॉर्टकटमध्ये. ठीक आहे. आणि यात किती जण आहेत? 2 महिला आणि 2 पुरुष. कोण आहेत? तर जेरेड इसाकमन मिशन कमांडर पुरुष आहेत, स्कॉट पोटेट मिशन पायलट आहेत, पुरुष आहेत, सारा गिलिस मिशन स्पेशलिस्ट स्त्री आहे आणि अन्ना मेनन मिशन स्पेशलिस्ट आणि वैद्यकीय अधिकारी एक स्त्री आहेत. 2 पुरुष आणि 2 स्त्रिया जाणार, लक्षात ठेवा. ठीक आहे. माझं उत्तर काय मित्रांनो? 10 सप्टेंबर रोजी ते मिशन प्रक्षेपित करण्यात आलं होतं. ठीक आहे. चलो पुढचा प्रश्न मित्रांनो. ठीक आहे. खालील कोण उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये संशोधनाला चालना देण्यासाठी एक्सिलरेटेड इनोव्हेशन अँड रिसर्च म्हणजे पेअर कार्यक्रम सुरू केलाय? पेअर कार्यक्रम सुरू केला, लक्षात ठेवा, केंद्र सरकारने सुरू केलाय. हा सुद्धा पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. केंद्र सरकारने सुरू केलं, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेक्स्ट प्रश्न, श्रीलंकेत झालेल्या कॉमनवेल्थ रॅपिड बुद्धिबळ स्पर्धेत ग्रँड मास्टर मित्रभा गुहाने कोणते पदक जिंकले आहे? तर उत्तर आहे सुवर्ण पदक जिंकलेले आहेत. कोणतं पदक? सुवर्ण पदक जिंकले, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने अलीकडे जगातील पहिले AI मुत्सदी नियुक्त केले आहेत? मुत्सदी लक्षात ठेवा, युक्रेन देशाने चालू केले आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, की संयुक्त राष्ट्र महासभेचे 79वे अधिवेशन नुकतेच कुठे सुरू झाले? तर लक्षात ठेवा, चुकून झाला हा प्रश्न, पॉईंट लक्षात ठेवा, तर न्यूयॉर्कमध्ये सुरू झालं. कुठे? न्यूयॉर्कमध्ये झाले, लक्षात ठेवा. ठीक आहे. 79वे अधिवेशन न्यूयॉर्कमधील UN मुख्यालयात याचे नवीन अध्यक्ष फिलोमन यांग यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालं. फिलोमान यांग लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉईंट महत्वाचा आहे. युनायटेड नेशन जनरल असेंब्लीचे 79वे सत्र अधिकृतपणे न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्राच्या मुख्यालयात त्याचे नवीन अध्यक्ष फिलोमान यांग यांच्या नेतृत्वाखाली सुरू केले. डबल झालं पॉईंट है ना, फिलोमान यांग लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नेक्स्ट प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा. हा 12वा प्रश्न, अलीकडे कोणत्या राज्यात 5 नवीन पोस्को जलदगती न्यायालय स्थापन करण्यात येणार आहे? जलदगती लक्षात ठेवा, पोस्को न्यायालय 5 नवीन, तर उत्तर आहे पश्चिम बंगालमध्ये, है ना. आता घडलेली घटना आपल्या सर्वांना माहिती असेल, लक्षात ठेवा. ठीक आहे. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी आहेत. ठीक आहे, ओके. आणि पश्चिम बंगालचे आपण पाहायला गेले तर राजधानी कलकत्ता आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि भारतातील पहिली कलकत्ता ही मेट्रो ट्रेन सुरू झाली. ठीक आहे, भारतात. पुढं 5 decades in politics, 5 decades in politics हे आत्मचरित्र नुकतेच प्रसिद्ध झाले, ते कोणाचे आहे? तर उत्तर आहे सुशील कुमारजी शिंदे यांचं आहे, है ना. जे सोलापूरातून बिलॉंग करतात, लक्षात ठेवा. जे खासदार होते, देशाचे ऊर्जा मंत्री होते, देशाचे गृहमंत्री होते, देशाचे संसदेचे सभागृह नेता होते, आंध्र प्रदेशाचे राज्यपाल होते आणि महाराष्ट्राचे CM सुद्धा होते, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढं नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, 2024च्या सर्वोत्तम देशाच्या अलीकडील क्रमवारीत कोण अव्वल आहे? तर उत्तर आहे स्वित्झर्लंड अव्वल आलेला आहे. आणि हे जो अहवाल देतो तो कोण देतो? US news and world हे न्यूज देतो, हे माहिती देतो. आणि सर्वात अव्वल म्हणजे सर्वात जबरदस्त देश कोणता? तर स्वित्झर्लंड नंबर 1 ला लक्षात असावा आपल्याला. ठीक आहे, पुढचा प्रश्न, नेक्स्ट क्वेश्चन. ठीक आहे, 15वा, भारत संचार निगम लिमिटेडचे अध्यक्ष व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उत्तर आहे रॉबर्ट जेराई रवी, है ना. रॉबर्ट जेराई रवी यांची नियुक्ती करण्यात आली आहे, लक्षात ठेवा. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढे नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, 16वा, पेटीएम पेमेंट्स बँकेचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अरुण कुमार बन्सल. कोणाची? अरुण कुमार बन्सल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, अलीकडे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते है ना फ्लोरेन्स नाइटिंगेल पुरस्काराने किती जणांना सन्मानित करण्यात आले? तर उत्तर आहे 15, है ना. सगळ्या नर्स लोकांना सन्मानित करण्यात येतो. त्यातला महाराष्ट्रातली नर्स म्हटलं तर आशा है ना वामनराव बावणे या महाराष्ट्र नर्स आहेत, लक्षात ठेवा, यांना हा पुरस्कार मिळाला. 15 पैकी त्यांचं नाव सुद्धा आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते बुधवारी राष्ट्रपती भवनात परिचारिका 24 या वर्षाचे जे फ्लोरेन्स है ना नाइटिंगेल राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आले. ठीक आहे, केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाद्वारे उत्कृष्ट परिचारकांना फ्लोरेन्स नाइटिंगेल राष्ट्रीय पुरस्कार करण्यात येतो. परिचारकांनी केलेल्या गुणवत्तापूर्ण सेवेला मान्यता देण्यासाठी आणि सन्मानित करण्यासाठी हा पुरस्कार दरवर्षी दिला जातो. आज यावर्षी 15 जण दिला, त्यातला महाराष्ट्रातील कोण आहेत? आशा वामनराव बावणे. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हे पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढचा पॉईंट मित्रांनो, कितवा प्रश्न? 18वा, लक्षात ठेवा. काय सांगतो की पीएम मोदीने है ना सेमिकॉन इंडिया 24 प्रदर्शनाचे उद्घाटन कुठे केले? तर उत्तर आहे ग्रेटर नोएडामध्ये केलं, है ना. तर काय खासियत आहे, थीम काय है ना, शेपिंग the semiconductor future. ठीक आहे, लक्षात असू दे आपल्याला. पीएम मोदी यांनी 11 सप्टेंबर 24 रोजी युपीतील ग्रेटर नोएडा येथे सेमिकॉन इंडियाचे उद्घाटन केले. ठीक आहे, लक्षात असू दे आपल्याला. 11 ते 13 सप्टेंबर दरम्यान कालावधी चालतो आणि भारताला सेमीकंडक्टर गुंतवणुकीचे केंद्र म्हणून ठळकपणे दाखवतो, लक्षात ठेवा. त्यासाठी त्यांनी हे काम केलेलं आहे. सेमिकॉन इंडिया 2024 सेमीकंडक्टर नेते, उद्योग, सरकारी अधिकारी यांना जोडण्यासाठी एक व्यासपीठ देतं आणि त्यानुसार सगळे एकत्र जोडले तर आपल्या सेमीकंडक्टर हा देश बनू शकतो, एक आपल्यासाठी खूप महत्वाचा. हा कार्यक्रम सेमीद्वारे आयोजित केला है ना, है की नाही? ठीक आहे, MUNCHEN इंडियाच्या सहकार्याने है ना मेटी वाय द्वारे समर्पित सेमीकंडक्टर भविष्याला आकार देणे हे थीम आहे, लक्षात ठेवा. आणि भारताच्या इलेक्ट्रॉनिक क्षेत्राचे मूल्य साध्य $150 अब्ज 2030 पर्यंत $500 अब्जचं उद्दिष्ट आहे. सध्या किती आहे? $150 अब्ज, पण 30 पर्यंत आपलं टार्गेट आहे 500 अब्ज डॉलरचा आपलं टार्गेट आहे. ठीक आहे, हे सुद्धा माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. ठीक आहे, आजचा प्रश्न मित्रांनो 19वा प्रश्न लक्षात ठेवा.
जगातील सर्वाधिक प्रवास करणारा खालील कोणता पक्षी आहे, है ना? जगात सर्वात जास्त, सर्वात लांब लांब प्रवास करतो असा कोणता पक्षी आहे? Humming bird, going bird, Arctic tern यापैकी नाही. आपल्याला कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं आहे की ह्याचं उत्तर काय असणार आहे. आणि कालचा प्रश्नाचं उत्तर होतं मित्रांनो, लक्षात ठेवा, अलीकडे कोणत्या राज्यात विभाग, जिल्हे आणि तहसील यांचे नव्याने सीमांकन केले जाईल? तर उत्तर आहे मित्रांनो मध्य प्रदेश राज्याचं नवीन सीमांकन, म्हणजे नवीन सीमा सगळ्या केल्या जाणार आहे. मित्रांनो, मी रोजचे 20 प्रश्न घेतो जे आपल्यासाठी महत्वाचे आहेत, जे ताकदीचे आहेत, आपल्याला सक्सेसफुलसाठी काम करतं. ठीक आहे. आणि मित्रांनो, सगळेचे सगळे प्रश्न घेतो आणि तुम्हाला हवं असेल पूर्ण प्रश्नांचं तुम्हाला पीडीएफ हवं असेल तर तुम्हाला आपल्या ॲप्लिकेशनमध्ये मी खाली लिंक डिस्क्रिप्शन लिंक दिली आहे, त्या लिंकमध्ये आपण जॉईंट होऊन तुम्हाला मिळू शकते. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. उद्या आपण नक्की याच वेळेस याच टायमाला भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you मित्रांनो. ओके.